नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण इंग्लिश स्कूल ह्या शाळेमध्ये आपल्या सर्वांच्या परिचित प्रियदर्शनी कदम मॅडम यांनी ना वृक्ष संगोपन, वृक्ष लागवड आणि वृक्ष संगोपन ही जी मोहीम हातात घेतली आहे त्याचं खरंच खूप कौतुक वाटतं बरं का. आणि त्या उपक्रमात आम्ही सगळे म्हणजे मनापासून सहभागी होण्यासाठी इथं आलो आहेत. त्यामध्ये सर्व सर्व स्तरातले, सर्व सामाजिक स्तरातले सर्व माझे बांधव आलेत, ज्यांना जसं शक्य होतं तसं आलेले शेतकरी बांधव आलेत, राजकीय वगैरे सगळेच आलो. आणि आता आम्ही मीटिंग घेणार आहे. तर चला आपण आज मॅडमनी कसं काय काय कन्सेप्ट मांडतायत, संकल्पना मांडतायत ते आपण बघणार आहे आणि त्याचं अनुकरण केलं जाणार आहे सगळ्यांकडून. तर आता आपण जाऊन ती मीटिंग अटेंड करूयात आणि 20, 19, 20, 21 तारखेला त्याचं म्हणजे त्याचं लागवड होणार आहे 19 तारखेपासून. अगदी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ते वृक्षारोपण होणार आहे आणि एकही झाड असं म्हणजे मरू दिलं जाणार नाही आहे. एक झाड प्रत्येकाने दत्तक घ्यायचं अशी संकल्पना पण मांडायची आहे, मला मांडायची ती. तर चला आता बरेच आपण गोष्टींचा तिथे चर्चा करणार आहे. उशीर होतोय, चला जाऊयात मग.
आहे आणि त्याचा प्रॉब्लेम असा आहे की ते खूप स्लोली वाढते. मग त्याच्याऐवजी करंजीचं झाड घेतलं तर आपण. आणि दुसरा विषय पोस्ट प्लांटेशन मॅनेजमेंट. झाडांचं त्यांनी ते वृक्षमित्र पोपटराव रसाळ त्यांचं मार्गदर्शन घेतलं, त्यांची सीड बँक बघितली पूर्ण आणि त्या सीड बँकेचं त्याचं आउटपुट कसं येईल तर ते आपल्याला तर उलट मॅनपॉवर आहे, विद्यार्थी आहेत, तर मग सगळ्यांचा सहभाग हळूहळू हळू वाढत जाईल अशा पद्धतीने. मग पहिली संकल्पना सीड बॉल प्रिपरेशन, दुसरी सीड बँक आणि वृक्ष बँक ही शाळेतच आपण सुरू करतोय. 20 तारखेला त्याचं उद्घाटन ठेवलंय. आणि प्लांटेशन करायचं तर मग लोकेशन महत्वाचं आहे. सगळ्यात मेन जो स्पॉट निवडला तो पाण्याच्या सोर्स जवळ असावा, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा त्याला उन्हाळ्यात जगवण्यासाठी म्हणजे पुढचे जे 5-6 महिन्याचं नियोजन आहे तर ते मी मगाशी तुम्हाला ज्या बॅरलची सिस्टीम आहे तर ती सहज आपण सर्वजण मिळून आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून ती बॅरलची यंत्रणा उभी करू शकतो. कारण रोप लावणं आता सगळ्यात सोपं आहे, त्याबद्दल आपण काही चर्चा करण्यात पण अर्थ नाही. यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा की सिलेक्शन जे केलं ते वड, पिंपळ, चिंच, जांभूळ पण मी घेतला नाही बरं का आवर्जून, कारण जांभूळ नाही पाणी जास्त लागतं, जांभळाला पाणी जास्त लागतं. आणि पण ते काय होतं माहिती का, वाईल्ड व्हरायटीत आलेलं चांगलं. वाईल्ड व्हरायटीमध्ये ह्या ज्या आहेत ना कमर्शियल ह्याच्यात ह्यातल्या चिंचेचं एक वेळ चांगलं आहे, कमी पाण्यावर पण येत आहे आणि परत चिंच आहे, बांबू एक आहे त्याचं कंपाऊंड पर्पज आणि कडुलिंब. हे ह्याच्यात मेन टार्गेट काय ठेवलं की प्रदूषण कमी करण्यासाठी, आणखी ग्रीन फॉलेज म्हणजे सावलीसाठी, उष्णता कमी होण्यासाठी आणि फास्ट ग्रोईंग पाणी कमी मॅनेजमेंटमध्ये कमी पाण्यावर येणारी, जरी त्यांना स्ट्रोक बसला तर करंजीचं झाड मात्र खूप चांगल्या पद्धतीने सर्व्हाइव्ह होतं. वड पिंपळाच्या झाडासाठी सुद्धा मग त्यात सुद्धा हाईटची झाडं नको. प्लांटेशनचे का गरज आहे हे जनरल आहे. नेक्स्टमध्ये तर मेन काय, झाडाला त्या फेवरेबल कंडिशन्स प्रोव्हाइड. नंतर आता एक 2-4 महिन्यात पावसात तग धरतील, झाड जगतील, पण डिसेंबर नंतर आपल्याला त्याच्यासाठी आणखी कोणाची काय मदत होईल या विचाराने मग ते एक यांना सगळे पत्रकार लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यात सहकार्य केले की आवाहन केलं नागरिकांनी यात इन्व्हॉल्व. मग मला बऱ्यापैकी ज्यांचे पर्सनली मेसेज आले त्यांना म्हटलं आपण एक सुरुवातीला एक इंट्रोडक्टरी मीटिंग घेऊ आणि नंतरच्या नेक्स्ट ह्याच्यात एखादा कनेक्टिव्हिटी कोऑर्डिनेटर दिला समजा, यांनी यांना संपर्क करून अशा पद्धतीने हे थोडं थोडं मिशन, कारण आपल्या सगळ्यांना गरज आहे. येणाऱ्या काळात अतिशय महत्त्वाचा सेन्सिटिव्ह विषय झालेला आहे. कसं तर पावसाळा आणि हिवाळा निघतोय पण उन्हाळ्या अंगावर काटा येण्यासारखी परिस्थिती झाली. तर मग यात मग आपण 4 मुद्दे यात काढले की लोकेशन सिलेक्शन महत्वाचं आहे. आता लावायचं कुठं इथून प्रश्न होतो. लावायला कुणी, मला तहसीलदारांसोबत मी बोलले याच्याविषयी, मग त्यांनी मला सांगितले स्मशानभूमीच्या आसपास लावा, ऑफिसेसच्या शेजारी लावा. म्हणलं तसे नकोच, म्हणलं 100-50ची क्वांटिटी नको, आम्हाला ऑक्सिजन पार्कसाठी द्या जागा. आता आपण बघतो किती तर मोठी, म्हणजे चिलारचा विषय आला, चिलारची जागा जी आहे इतक्या मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत पडीक जमिनी वगैरे, शासनाच्या जमिनी असतील, इनामी वतन वगैरे, अशा ह्याच्यात जर आपण करू शकलो तर ती चिलार हटवायची, त्याचंच कुंपण करायचं आणि त्याच जागेत पूर्ण स्ट्रेट लाईन टाकून एक 2-3 पॅटर्नमध्ये मी कलेक्टर साहेबांना पण ह्याच्याबद्दल भेटून आले, तर त्यांनी पण आपल्याला चांगल्या पद्धतीने, आणि एक फक्त वॉटर स्ट्रक्चर उभं करणं हे एक महत्त्वाचं आहे. म्हणजे इथंच हा सगळ्यात मेन टॉपिक येतो तो सर्व्हायवलचा. तर
चिलाराचा विषय आहे का नाही, चिलाराचे फायदे
बोलू आपण.
Next.
फक्त एक आता सांगा आपण म्हणजे आपण सगळ्यात चांगलं फेन्सिंगच्या बाबतीत जिवंत फेन्सिंग आपण केलेलं चांगलं, हे खर्च करण्यापेक्षा.
काँग्रेस गवत कसं आहे ना तसं
कंटूर लाईन काढून त्यामध्ये जर ह्याच्या पातळ बिया टाकल्या बांबूच्या, आत्ता पुण्याला त्याचं मिळतं. मी 10,000 रोपं लोकांना वाटायला तयार केली होती, लोकांनी नेली नाही ती.
ते पण बेस्ट आहे. ती आयडिया
म्हणजे ते आपण जर कडे लावलं, पातळ असं लावलं, रोप तयार करायचं तिथंच. आणि थोडंसं एक सांगतो तुम्हाला, मोहोळ तालुक्यामध्ये गावात सांगतो तुम्हाला,
दोनच मुद्दे.
दुसरा विषय.
आणि
तलाव जिथे जिथे पाणी.
सुरुवातीला जिथं पाणी आणि जमीन आहे
आपलं जे गावातलं जे पाणी राहते बाहेर, तिथं चिलार किती आहे?
भयानक आहे.
किती चिलार आहे?
भरपूर आहे. काय
दोन्ही मिळणार तर संरक्षण नाही झालं तर झाडाची शाश्वती कमी.
तिथं चिलार काढून जर
पहिल्यांदा सगळ्यात महत्वाचं संरक्षण आहे. तुम्ही कसलं हिरवं त्याला काय आपल्याला हे करता येईल, जाळी साली मिरची, ती सगळ्यात महत्वाचं आहे. नक्की झाडं जर लावली तर ती काय जरी झालं तर टिकत नाही तिथं.
ते आता सध्या ना तोच पहिला मुद्दा बोलून ते सिलेक्ट केले, कारण तो सुशोभीकरणाचा आराखडा मंजूर
झाडाची संख्या आता कमी केली.
टेम्परेचर गेलं, आपल्या सगळ्यांचं लाईफ सुद्धा कमी होणार. आणि त्यावेळची परिस्थिती उन्हाळ्याची, यावेळेला तर आम्हाला इतका या वेळात त्रास झाला, निवडणूक नेमकी याच्यात लागली सगळ्या
दौऱ्यामुळे तुम्हाला त्या गाडीत जाणवलं नाही, एसी गाडीत असल्यामुळे दौऱ्यामुळे.
नाही, नाही.
महिना दीड महिना.
तर माझी एक संकल्पना सांगतो तुम्हाला. मी आजपर्यंत वृक्षारोपणाचा भरपूर प्रयोग केला. मी बांबूचे 10,000 रोपं तयार केले आणि सगळ्याला सांगितलं मोफत ही देखील गावात जाऊन लावल्या, कुठून नेलं नाही. लोकांची मानसिकता नाही. आत्ता इथं जे आपण कृष्ण तलावाला केलं ते जळून गेले. ही झाडं प्रत्येकजण एक ही एक ही एक ही असं झाडं सांगतो, काय नाही. ही आहे ती स्टँडर्ड झाड आहे. त्याचं नॉर्म्स असेल की ते त्याला आईबाप लागत नाही पहिल्या वर्षी सांभाळल्यानंतर. आता मी दुसरी पैसा जर कशात मिळत असेल, एक जांभूळ 10 रुपयाला. तुम्ही नीट हिशोब करा, मोठं जांभूळ असणार. पुन्हा मी 3-4 वेळाला गेलो तिथं, तिथं त्याला पाणी घालायला पैसे दिलं, त्याच्या काड्या आणल्या आणि मी आता ते रोपं तयार केले. वर्षातनं 7 महिने जांभूळ मिळू शकते. जांभूळ मधुमेहाची आपली राजधानीच आहे. जर सगळ्यांनी कोणी, मी 10,000 रोपं तयार केले आहेत जांभळाची वाटायची. कुणाला शेतात लावायचं असेल.
कोणतं बहाडोली आहे का?
बहाडोली पुन्हा कलम करा ना.
तुम्ही गुठळ्यापासून केले का?
आता साधी गावठी लावली.
बरं बरं बरं
भाडोलीला कलमी लावूच नका तुम्ही, पहिल्यांदा साधी लावा, कलम करून द्यायची जबाबदारी आमची.
ओके. हार्वेस्ट
भरपूर आहे, अशा स्पेस भरपूर आहे आणि त्या जागा सिटी सर्वे मध्ये जर जाऊन आपण शोधल्या तर ते काम एकाकडे देऊया. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक एरिया इसाक शेखकडे ते काम देऊया.
हो.
सिटी सर्वे मध्ये त्यांनी काम केलंय आणि त्या जागेचा पण प्रश्न सुटेल, कारण सरकारी जागेवर झाडं लावायला आपल्याला काहीच अडचण येणार नाही. आणि त्याच्या नोंदीसह तुम्हाला उतारा दिसतोय आणि उतार्यावर आपण दिसतोय आणि त्यामुळे त्याला कंपाऊंड घालू, तिथं झाडं लावू. आता जी कोणी कन्सेप्ट मांडली की बाबा संरक्षण त्या ठिकाणी निश्चित होईल.
फ्रंटेज पण भरपूर आहे रोडच्या कडेला.
हो, अशी माझ्या कोमनाड रोडला सुद्धा, कोमनाड नाक्याला
त्याच्यावर कब्जा केला. फ्रंटेजमध्ये झाडं लावा.
ओपन स्पेस आहे, तिथं मोकळंच आहे, तिथं लावता येईल. असं सांगोल नाक्याला आहे, पुन्हा बोरा नाक्यावर आहे, गावात सुद्धा सिटीमध्ये सुद्धा तशा जागा भरपूर आहे.
हे थोडं ना या season fast व्हावं.
मी त्याचा सर्वे केलाय.
म्हणजे काय होईल की
फक्त त्याचे उतारे काढायचं काम एकाला देऊया आणि ते काम
या वृक्ष महोत्सव 2024 अंतर्गत आपण सामाजिक सहभागातून वृक्ष लागवड करण्याचा एक संकल्प शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव डॉक्टर प्रियदर्शनीताई महाडिक यांच्या मनामध्ये विचार आला आणि तो विचार सामाजिक सहभागामधून आपल्या लोकांसाठी तो लागू पडावा या दृष्टिकोनातून सर्वांना सहभागी करत ताईंनी खूप छान असा एक मीटिंग आणि चर्चेच्या माध्यमातून अनेक विचार या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळाले. त्याच्यामध्ये या सर्व मीटिंग चर्चेमध्ये असणारे ज्येष्ठ नागरिक सेवा संघ असेल, ज्येष्ठ नागरिक संघ असेल, त्याचबरोबर सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, वृत्तपत्राचे सर्व पत्रकार मंडळी, सर्व प्रशासकीय अधिकारी मंडळी, यशदामध्ये काम करणारी मंडळी, त्याचबरोबर निमा संघटनेचे पदाधिकारी, वारी परिवार, अशा सगळ्यांचा सहभाग, योग परिवार, या सगळ्यांनी सहभाग करत निमा संघटना आहे की या सगळ्यांनी
महाराष्ट्र साहित्य परिषद, साहित्य परिषद, नाट्य परिषद.
शिवजयंती उत्सव म्हणून हे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी विचार मांडला. 19, 20 आणि 21 हा खरं तर वृक्ष महोत्सव अतिशय मोठ्या मोठ्या जोमाने करण्याकरता आपण सगळेजण
शब्द सोडणे.
सगळेजण एकत्रित आलेलो आहोत. ताईच्या विचाराला आपण जो घेतलेला आता उन्हाळा आणि आता पुढचा येणारा उन्हाळा याच्यामध्ये आपल्याला 2-3 वर्षाच्या उन्हाळ्यामध्ये निश्चितपणे दादा फरक पडेल असा मला विश्वास वाटतो. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतभेद आणि मनभेद न होता आपण ही चर्चासत्र या ठिकाणी घडवून आणले. सगळ्यांची शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ही चर्चा इथंच न थांबता 19, 20, 21 आणि त्यापुढे पुढील वर्षामध्ये सगळ्यांनी मनापासून आपण मिळून काम करूया असा संकल्प आजच्या दिनी आपण करून ही मीटिंग संपली असं मी जाहीर करतो.
आता जर मनभेद मतभेद झाले तर 50 वर गेलोच.
जयंती उत्सव म्हणून हे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी विचार 19, 20 आणि 21 हा खरं तर वृक्ष महोत्सव अतिशय मोठ्या मोठ्या जोमाने करण्याकरता आपण सगळेजण
शब्द सोडणे.
तर आत्ता मी घरी आले. इतका सुंदर उपक्रम ऐकूनच मला इतकं समाधान वाटले. मी इतकी प्लांट लवर आहे किंवा झाड वेडी म्हटलं तर चालेल. म्हणजे आता शब्दात वर्णन करता येत नाही आहे, मला एवढा आनंद झाला आहे. आज मैं बहुत खुश हूँ क्योंकि जो मेरे मन की इच्छा थी इतने दिन से कि मेरे गांव में या मेरे तालुका में, मेरे तहसील में बहुत सारे प्लांट में लगाने में मेरा सहभाग हो, वो आज मेरा सपना पूरा हो रहा है. खरंच माझं स्वप्न पूर्ण होतं आहे. आणि सगळे गावकरी आज जसं आरक्षणमध्ये आम्ही एकत्र येत होतो त्याच ओढीने आज सगळे आले होते. फ्युचरचा विचार करून, भविष्याचा विचार करून आज आम्ही जमलो होतो त्या तळमळीने. आणि आमच्या नेहमीच प्रेरणास्थान असणाऱ्या माझ्या Shirke madam, doctor Preeti Shirke madam, त्यांचं मला खरंच खूप कौतुक करावंसं वाटतं. आणि मी त्यांच्याकडं बघून खूप काही शिकते, इन्स्पायर होते की खरंच मॅडम स्वतः वैद्यकीय क्षेत्रामध्ये असून, एवढ्या बिझी असून पण त्या सगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये पण खूप मोलाचा वाटा घेतात. कोणतंही निस्वार्थी म्हणजे कुठलीच भावना न ठेवता ते इतकं मदत करतात ना, गाव म्हणजे अख्खं गावच जणू काही त्यांचं कुटुंब आहे असं त्यांच्याकडं बघून, म्हणजे त्यांच्या कार्याकडे बघून मला कायम फिलिंग येते. आणि खरंच तशा वागतात पण त्या. शिकावं तर मॅडमसारखं शिकावं. खरं दोघंही पती पत्नी कार्यरत आहेत आणि त्या कुटुंबाशी माझा लहानपणापासून परिचय आहे. मी डॉक्टरांच्या घरी लहानपणी म्हणजे ज्या आजी होत्या, शिर्के आजी होत्या ना, त्या माझ्या आजीच्या फ्रेंड होत्या, बेस्ट फ्रेंड. आणि माझं बालपण बहुतेक आजींकडेच जायचं. आजी आजोबा, माझे आजी आजोबा फ्रेंड होते. सो लहानपणापासून मी त्यांना बघितलं, असं नाही की ऐकीव आहे. आणि मॅडमची कारकिर्दी खरंच खूप खूपच म्हणजे शब्दात न सांगण्यासारखी आहे. आणि त्याला साथ मिळते प्रियदर्शिनी कदमची. इतकं इतकं सुंदर कन्सेप्ट मांडला आज, मला ते धन्यता वाटली. आणि आता त्याच्यावर आम्ही सुरुवात करणार आहे. खरं 4:30 वाजता मी, आज फादर्स डे आहे ना, माझे पप्पा वारलेत, पप्पा ह्या जगात नाही आहेत. माझे जे काही ते काकाच आहेत आता सध्या. म्हणजे काका आणि पप्पांमध्ये कधी भेद नव्हताच, पण आता सध्या जे काय ते काकाच आहेत. तर आज फादर्स डेला ना वडाचं झाड काढून ठेवलं होतं, ते लावायचं होतं. संध्याकाळ झाली आहे, खड्डा तयार आहे, तिथं नेऊन आम्ही लावतोय. आज पुढच्या फादर्स डेपर्यंत त्याचा डेरेदार वृक्ष छोटासा का होईना होणार आहे, कारण वड जेवढा कटिंग करेल ना तेवढा तो होतो. आणि ते बोन्साई प्लांट ॲक्च्युली 3 वर्षाचं झाड आहे माझ्याकडे, त्याला आता मी मुक्ती देते आणि बोन्साईमधून मुक्ती देऊन त्याला एक मोठा वृक्ष करण्यासाठी त्याला आझादी देते. सो चला, मी आता घरी आले आणि येता येताच अंगणामध्ये इतकी एक्साइटमेंट होती ना त्या सगळ्या उपक्रमाची की मी तुम्हाला लगेच शेअर केली. आणि आम्हाला झाड वेडानं निमित्त लागतं. माझ्या घराच्या कडेला बघू शकता एवढी झाडं आहेत ना, मला सगळे ओरडतात की तुझं घरच दिसत नाही, पण घर दिसायची काही गरज आहे. माझे मिस्टर तर म्हणतात, बाई तू झाडावरतीच का घर बांधलं नाहीस, पण तरी पण मी नाही ऐकत. मला जिथं जागा मिळते, जशी मिळते तशी मी इतकी हावऱ्यासारखी झाडं लावत असते, ती जगवत असते. असं गर्दी झाली मलाही मान्य आहे, छान स्पेस पाहिजे होता, पण माझं कामच आहे की इस्रायल टेक्निक मी अवलंबली आहे माझ्या आयुष्यामध्ये, कारण आता हवा तेवढा स्पेस सगळ्यांना मिळणार नाही आहे. कमी जागेत जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यावं ह्याच्यावरती मी अविरत प्रयत्न करते. त्याच्यामुळेच माझ्या घरामध्ये तुम्हाला एका एकरामध्ये भरपूर झाडं दिसतील की म्हणजे सगळे म्हणतात हे काय प्रकार आहे, पण मला माहिती आहे की ते माझं प्रयोगशाळा आहे, माझे घर म्हणजे माझं प्रयोगशाळा आहे, शेती कार्यशाळा, प्रयोगशाळा, काय म्हणाल ते म्हणाल, पण जे काय असेल ते मी मनाने करते. असो त्या कन्सेप्टचं पुन्हा एकदा उल्लेख करते. आणि प्रियदर्शनी ताईंना किंवा प्रियदर्शनी मॅडमना माझ्यापेक्षा खूप लहान आहेत, आपण त्यांचं जे कार्य बघून मला एवढं कौतुक वाटतंय. ते माझे चांगलं बेस्ट फ्रेंड आहेत आणि त्यांना खरंच मी माझ्या पूर्ण यूट्यूब परिवारामध्ये त्यांचं म्हणजे आभार मानते. खरंच मॅडम आपल्या ह्या यश म्हणजे ह्या कन्सेप्टला किंवा ह्या कल्पनेला जी आपण मांडली आहे त्याला खरंच म्हणजे भरघोस यश यावं आणि ते मोठा वटवृक्ष व्हावा अशी मी आज अपेक्षा करते आणि थांबते. लवकरच 2 मिनिटात थोडंसं फ्रेश होऊन आपण भेटतोय. संध्याकाळ होते, बघू शकताय दिवस मावळलाच आहे, पण आता काकांना आज जाऊन घेऊन येते. आणि आज फादर्स डेसाठी जरी 21 तारखेला वृक्षारोपणाचं सुरू झालं असेल तरी माझ्या घरातलं वृक्षारोपण आजच होणार आहे. आता मी करते आहे. तसं तर रोजच माझं वृक्षारोपण असतं. ह्या आज मला आनंद होतो की माझ्या गावातले माझे साथीदार मला लाभले, जे वृक्षारोपणाचे महायज्ञ हा, जसं अन्नदान हा महान यज्ञ म्हणतात ना, तसं वृक्षारोपण आणि संगोपन. वृक्षारोपण कुणीही करतं, ऐरे गैरे उडतात पब्लिसिटीसाठी वृक्षारोपण करतात, पण वृक्षारोपण नाही करायचं, आपल्याला वृक्षारोपण then संगोपन करायचं आहे. तर चला मग पटकन भेटूयात, नाहीतर मी अशी बडबडत बसायची, अंधार व्हायचा. चला बाय. तर हे बघू शकता आमच्या विद्या वाडेकर ताई जेव्हा म्हणजे सरपंच बॉडीमध्ये होत्या, त्यांचे मिस्टर, तेव्हा त्यांनी ना त्यांच्या त्या टीमनी ना आम्हाला 3 वर्षापूर्वी अशी झाडं दिली होती बरं का, सगळ्यांना दिली होती त्यांनी, सगळ्यांना वृक्षारोपण करण्यासाठी. तेव्हा ना हे झाड पिंपळाचं मला माझ्या वाट्याला आलं होतं की त्यांनी मला दिलं की जावा पिंकूताई तुम्ही लावा हे झाड. मग ते इतक्या कौतुकाने मी आणलं आणि काही दिवसांनी इतकं आश्चर्य ना, त्याच्यामध्ये हे वडाचं झाड ॲटोमॅटिकली आलं. मला एवढं कौतुक वाटलं ना, वड आणि पिंपळ एकत्र आहे.
हे बघू शकता, हे आता 3 वर्षाचं झाड आहे, त्याचा बुंदा केवढा मोठा झाला आहे. आणि त्या दिवशी ना गेल्या महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल एंडला हे चाफा होता माझ्याकडे, एका ठिकाणी मी कटिंग आणलं होतं आणि ते सहज लावलं की दुसरीकडे लावू आणि पुन्हा मला वेळच भेटला नाही, तर ते इतका सुंदर चाफा चिटकला आहे. तर आता हे चाफा, हे वड बघू शकताय, हे वड पिंपळ आता आपण लावणार आहे. आणि असंही दरवर्षी मी वडाचं झाड लावतेच वटपौर्णिमेला, वटपौर्णिमेला लावते आणि जुन्या वडांना घागर घागरभर पाणी घालते. हीच माझी म्हणजे वडाच्या प्रती पूजा असते. बाकी मग पूजा मी रीतिरिवाज आहे म्हणून करते, पण खरी माझी पूजा ती असते की सगळ्या वडांना पाणी घालायचं घागर घागर भरून. चला आता हे मस्तपैकी ह्यांना आपण लावायचं आहे. इकडे माझ्याकडे अजून एक वड आहे, तुम्ही बघू शकताय. हा तर 5 वर्षाचा वड आहे, हे बघू शकता हा वड, हा वडाचं झाड. हे तर 5 वर्षाचं बोनसाई आहे, मी याला बोनसाई केलं आहे. इतकं हिरवगार असतं. ह्या वडाची कटिंग मला माझ्या पप्पांनी आणली होती, त्यांच्या फ्रेंडकडून त्यांनी आणली होती, कुठून माहीत नाही, पण पप्पा बोललेली लाव आणि पप्पा तेव्हा गेले आम्हाला सोडून. मी पप्पांची आठवण म्हणून लावलं. आज पप्पा जाऊन 5 वर्ष झाले तरी हा वड माझ्याकडे जणू त्यांच्या आशीर्वादाच्या रूपानेच माझ्या दारामध्ये नांदतोय आणि ह्याला मी माझ्यापासून कधीच दूर करणार नाही आहे. अशा बऱ्याच आठवणी आहेत. किती हिरवागार दिसतो ना बघून, पुन्हा एकदा बघावं असं वाटतं. असो चला, माझ्या गप्पा झाडांच्या कधी. हे भाव्याचं झाड आहे, ह्याला खरं ना कीड लागते, पण मला आवडतं हे भाव्याचं झाड. पक्षी प्रेमींसाठी हे खूप हे आहे, पक्षी येतात इथे. असो आता अंधार होत चाललाय, पण मला आज लावायचं ते फादर्स डेच्यासाठी, लावूयात. इकडे माझ्याकडे बरीच झाडं असतात, वेळात वेळ काढून मी लावते. चाफा मला माझ्या पप्पांना चाफा खूप आवडायचा, चाफा आणि वड. सो मी खूप चाफ्याची झाडं करते आणि गिफ्ट देते आणि लावत पण असते. असो चला, बोगनवेल आणि चाफा, मला बोगनवेल खूप आवडतं. तर आम्ही हे आता अंधार झालाय, पण एवढं मोठं वृक्ष आम्ही घरात तयार केलेलं आहे वडाचं झाड आमच्या काकांकडून लावतोय. आणि हेच आज फादर डेचं सगळ्यांना हे आहे, हॅपी फादर्स डे. <laughs> चला आता आपण हे लावूयात आणि ही सगळी मोहीम चालू करूयात. प्रत्येकीने प्रत्येक डेच्या निमित्ताने एक एक झाड लावलं आणि ते हे केलं तरी हे
जगतापांचे देवक,
जगतापांचं देवक पण आहे म्हणतात. बरं, हे माझ्या माहेरचं देवक पण आहे, त्यामुळे काकांना याचं खूप म्हणजे त्याचं खूपच क्रेज आहे. असो आम्ही खूप वडाची झाडं लावले तिकडे कॅनॉलच्या पट्टीमध्ये. आता हे पण लावतोय. खड्डा तयार आहे, झाड तयार आहे, तर लावूयात. तर चला, हे वृक्षारोपण झालेलं आहे. टाळ्या. वृक्षारोपण झालंय आणि आता पाणी घातलं काकांनी. चला मस्तपैकी आता ते वाढणार आहे. बाय, पुन्हा भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये लवकरच.